आपण स्टेजच्या बॅक साईडला यायचं, आपली मित्रमंडळी वाट बघतात.
अक्षय ड्रायव्हर बनवडकर, महेश अप्पा कालगावकर गाडी आणायला जा.
एक दोन मिनिट थांबा सगळे, एक दोन मिनिट थांबा. हे सगळे माईक थांबा. गड क्रमांक तेवीस मधलं कोण आहे इथं? तेवीस मध्ये तुम्ही आहे का? किती नंबर तास आहे? परंतु तुम्ही तीनच जाऊ का? मी तीनच जाऊ.
तेवीस मध्ये सामना कोणा कोणाला दिलाय?
आला अखंड बैलगाडी क्षेत्राला वेड लावणारा मुंबईचा बिंजोडचा बादशाह घाटावरती मैदान गाजवायला सज्ज झाला तो राहुलभाई पाटील अडवली कल्याणकरांचा मथुर आणि त्याच्यासोबत रणजित निंबाळकर फलटण, विठ्ठल ड्रायव्हर बोटकर यांचा सर्जा.
माणसाला शोभल असं नाव, नावाला शोभल असा माणूस राहुलभाई पाटील आडवली कल्याणकर. हा प्रेक्षक वर्ग आता थोडा पण सहकार्य करा, सगळी गर्दी बाहेर घ्यावं. प्रेक्षक वर्ग सदतीस मध्ये सामना कोणाला? सदतीस मध्ये
चला प्रेक्षकांना विनंती आहे, सहकार्य करा.
सदतीस मध्ये सामना कोणाला आहे?
हे
पंचेचाळीस मध्ये सामना कोणाला आहे?
अक्षय ड्रायव्हर बनवडीकर, आदरणीय महेश अप्पा कालगावकर आपली स्टेजच्या पाठीमागे वाट बघतायत, आपण त्यांना भेटा. चला गाडी जाऊ द्या, बाकीचे सगळे मैदान मोकळं करा.
दत्ता पाटील, दत्ता पाटील. आओ प्रेक्षक वर्ग, सकाळपासून मैदानाला शिस्त होती, आपण थोडासा सहकार्य करा.
ओ स्टेजवरची कमेंट सोडून बाकी सगळे खाली उतरा. स्टेजवरची स्टेजवरची कमेंट सोडून बाकी सगळे खाली उतरा.
ऐंशी ऐंशी मधलं काय?
क्रमांक सत्याऐंशी चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण, पावती क्रमांक दोनशे सत्त्याण्णव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याणकरांचा मथुर आणि डावीला पळाला सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठल नाना बुतकरांचा सर्जा. सुंदर अशी गाडी पळवली. विठ्ठल नानांनी गाडी सेमीला पात्र.